नवापूर शहरातील अनेक भागात उधाणावर आलेल्या रंगावली नदीचे पाण्याने शहरात हाहाकार माजवला होता. अशातच शहरातील वार्ड क्रमांक 4 मध्ये रंगावली नदीचे पाणी शिरल्याने कमीत कमी 20 ते 22 घरामध्ये कमरे एवढे पाणी होते. यामध्ये त्यांच्या संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले होते. सदर नागरिकांची मागणी आहे की आम्हाला झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून द्यावी. यावेळी तालुक्याचे आमदार शिरीष नाईक यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली असता नुकसानग्रस्त लोकांना धीर दिला, आश्वासन दिले की शासनाकडून तुम्हाला नक्कीच मदत मिळवून देऊ. यावेळी माजी नगरसेवक हारून खाटीक व सामाजिक कार्यकर्ते विजय सेन यांनी नवापूर गर्जना न्यूज चॅनलला झालेल्या घटनेसंदर्भात माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.
त्यांना तक्रार केलेली आहे, करत असतात, पण हे जे अतिवृष्टी जी झाली ही न सांगता आलेली आहे. आणि याच्यामध्ये हे जे मुलांनी जे आता स्वतः जे कारण हे मुलं का गेले, हे इकडे फार साप बिच्छू आता निघाले होते.
अरुण दादा, नाले सफाई उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याच्या पूर्वी करायची असते.
हो हो.
मग ती झाली होती का?
नाही, यावेळेस नाही झालेली आहे.
दर साल होते पण ये साल नहीं करा.
प्रत्येक वेळेस होते, पण यावेळेस झालेली नाही.
ये साल कैसा है, ज्यादा पानी आने से और ये नले में है ना पूरा झाड़, पूरे झाड़ वगैरह अटक गए, वो हिसाब से है ना, उससे
नाही, माझी गोष्ट आहे का, हे जे आहे ना इथे तर नगरपालिकेचं कधीच आलेले नाही आहे या ठिकाणी. त्या तिथून ह्या जो भाग आहे ना तिथे, म्हणजे ते चौडा भाग आहे, ते तिथे येत असतात, पण ह्या भागात आजपर्यंत आलेले नाही आहे.
वहाँ से
तर आता या पाणी अटकलं ना, ते झाडं आहे, झुडपं आहे, त्याच्यामध्ये सर्व कचरा अटकून ते पाणी अटकलं गेलं. हे सर्व सकाळी 6 वाजेपासून या मुलांनी ते सर्व झाडं खंडली आणि ते सर्व हे सर्व मोकळा केला इथे.